सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पुतळा आगमन सोहळ्यात मातंग समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार. चिपरीत मातंग समाजाच्या बैठकीत निर्धार. जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आगमन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर चिपरी येथे मातंग समाजाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत समाजातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आगमन सोहळा भव्यदिव्य करण्याचा निर्धार केला. गेल्या अनेक वर्षापासून जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा व्हावा अशी मागणी होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नामुळे ही मागणी पूर्ण होत आहे. त्यामुळे समाजात आनंदाचे वातावरण असून या ऐतिहासिक क्षणाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिमान व्यक्त करण्याचा निर्धार बैठकीतून करण्यात आला. बैठकीत ठरवण्यात आले की तालुक्यातील विविध गावांना भेट देऊन अधिकाधिक समाज बांधवांना सहभागी करून घ्यायचे. विशेषतः मातंग समाजाच्या प्रत्येक कुटुंबाने या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. 28 तारखेला होणाऱ्या पुतळा आगमन सोहळ्यात हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी समाजातील ज्येष्ठ पदाधिकारी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा समाजाच्या स्वाभिमानाचे प्रतीक असून त्यांच्या विचारांचे स्मरण करून पुढील पिढ्यांना प्रेरणा देण्याची ही ऐतिहासिक संधी आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने घरघरात जाऊन जनजागृती करावी अशी सूचना देण्यात आली. बैठकीत सुनील कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, बहुजन क्रांती दल पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कुणाल कांबळे, मातंग समाज संघटना अध्यक्ष सागर बिरणगे, सुनील कांबळे, अरुण कांबळे सल्लागार अध्यक्ष भरत कांबळे, राजू कांबळे, सुधीर आदमाने, उत्तम जगताप, माजी अध्यक्ष सचिव शशिकांत घाडगे, सल्लागार खंडू भोरे, विशाल कांबळे, युवा अध्यक्ष संजय कांबळे, महिला अध्यक्ष संगीता भस्माने, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील कांबळे, अरुण कांबळे, खंडोबा विशाल कांबळे, प्रमोद तिवडे, दास तिवडे, समन्वय बाळासाहेब कांबळे, सुशांत भोसले, शिरोळ तालुका RPI अध्यक्ष संजय शिंदे, रंगराव कांबळे, माजी सरपंच उल्हास भोसले, RPI संघटक बाळासो कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी पुतळा आगमन सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने कुटुंबासह उपस्थित राहण्याचे ठरवण्यात आले. तसेच तालुका दौऱ्याच्या माध्यमातून लवकरच व्यापक जनजागृती करून चिपरी व परिसरातून आगमन सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येने भीमसैनिक उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.